नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा RKG ACADEMY या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत आज झालेला जिल्हा न्यायालयाचा पेपर शिपाई हमालचा 12/2/2024. तर कोणते प्रश्न आले होते आपण त्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर प्रश्नाकडे वळूया. प्रश्न पहिला असा आलता मित्रांनो, शत्रूची माहिती काढणारा कोण असतो? हेर. प्रश्न दुसरा, अरिष्ट समानार्थी शब्द कोणता? त्याचं उत्तर आहे मित्रांनो अनर्थ किंवा संकट. प्रश्न तिसरा, पेशीचे ऊर्जा केंद्र कोणते? त्याचं उत्तर आहे मित्रांनो तंतु कनिका. प्रश्न चौथा, आईचा गाजर हलवा बनवणं झाला चा प्रयोग ओळखायचा आहे. त्याचं उत्तर आहे मित्रांनो समापन कर्मणी प्रयोग. प्रश्न पाचवा, सैनिक रणांगणावर जिंकून किंवा मरू या भावाने लढले. प्रश्न पाचवा, सैनिक रणांगणावर जिंकू किंवा मरू या भावाने लढले, रस ओळखायचा आहे. त्याचं उत्तर आहे मित्रांनो वीर रस. प्रश्न सहावा, भारताचे वॉरन हेस्टिंग कोण होते? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो बंगालचा पहिला गव्हर्नर रॉबर्ट क्लाइव्ह होता. बंगालचा राज्यपाल या पदाचे नाव बदलून बंगालचे गव्हर्नर असे करण्यात आले होते. बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल वॉरन हेस्टिंग होता. प्रश्न सातवा, जमावावर मारहाण झाल्यास भरपाई घेण्याची तर कोणत्या राज्याने केली? त्याचं उत्तर आहे मित्रांनो उत्तर प्रदेश. प्रश्न लास्ट, कर्म ज्ञान कशात सांगितले आहे? प्रश्न आठवा, कर्म ज्ञान कशात सांगितले आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो गीता.